नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. एकोणतीस एप्रिलच्या रात्री झालावाडमध्ये एक अशी भीषण घटना घडली ज्याने संपूर्ण देशाच्या मनावर ठसा उमटवला. ही घटना होती सतरा वर्षीय ज्योती, जी केवळ मैत्रिणीच्या लग्नात हजर राहण्यासाठी घराबाहेर पडली होती. पण तिच्या या निर्णयानंतर घडलेल्या घटनांनी सर्वांना चकित केले. त्याच दिवशी रात्री दहा वाजता ज्योती आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली होती. लग्न संपल्यानंतर ती रात्री साडे अकरा वाजता घरी परतली. पण इतक्या रात्री एकटीने दोन किलोमीटर चालत जाऊन घरात येणे आणि नंतर अर्ध्या तासाने पुन्हा बारा वाजता लोटा घेऊन शेतात शौचालयासाठी जाणे या वर्तनावर गावकऱ्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. जर तिला फक्त लग्नात जायचे होते तर ती एकटी का गेली आणि इतक्या रात्री शेतात शौचालयासाठी जाण्याची काय गरज होती, असे प्रश्न गावात चर्चेचा विषय झाले होते. दुर्दैवाने त्या रात्री ज्योतीच्या जीवनात एक भयावह अध्याय जोडला गेला. शेतातून परत येत असताना तिचा नऊ तरुणांनी अपहरण केला. त्यांनी तिला निर्जन ठिकाणी नेऊन तब्बल सहा तास सतत अत्याचार केले. नंतर ती बेशुद्ध अवस्थेत त्या ठिकाणी सोडून ते पळून गेले. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती घरी गेली आणि आईवडिलांना सर्व हकीकत सांगितली. पालकांनी लगेच पोलिसांकडे तक्रार केली आणि गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी या प्रकरणातील सर्व नऊ आरोपींना अटक केली. त्यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम सत्याऐंशी आणि सत्तर अंतर्गत तसेच पोस्को कायद्याखाली कारवाई करण्यात आली. मेडिकल रिपोर्टनुसार ज्योतीवर बलात्कार झाल्याचे निष्पन्न झाले. तरीही काही आरोपी आपली निर्दोषता सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार ती आम्हाला भाऊ म्हणत होती, मग आम्ही असे कसे करू? या प्रकरणातील एक गंभीर मुद्दा म्हणजे ज्योती सहा तास गायब होती तेव्हा तिचे पालक काय करत होते, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. तिच्या वर्तनातील काही गोष्टी संशय निर्माण करत असल्या तरी बलात्कार ही कोणत्याही परिस्थितीत माफ करता येणारी गोष्ट नाही. हा प्रकरण कोर्टात चालू आहे आणि आरोपींना न्यायालयासमोर हजर केले जाईल. यामध्ये खरे कोण आहे आणि खोटे कोण याचा निर्णय न्याययंत्रणा करेल. पण एक गोष्ट निश्चित, या घटनेने समाजमानवाला झालेल्या धक्क्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी स्त्रियांच्या सुरक्षिततेबाबत गंभीरपणे विचार करण्याची वेळ आली आहे. तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.